चाळीसगाव शहरातील कॅप्टन कॉर्नर स्वराज हॉस्पिटलसमोर तीक्ष्ण हत्याराने आणि फायटरने गंभीर दुखापत करून जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने हल्ला करणारे दोन आरोपी क्राईम ब्रँच युनिट दोनच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार चाळीसगाव शहर पोलीस ठाण्यात सागर जेडगुले, प्रशांत उर्फ पशा लोंढे यांच्या विरोधात सदरचा गुन्हा दाखल झाला असता सदर आरोपीचा शोध घेताना पोलीस हवालदार नितीन फुलमाळी यांना मिळालेल्या माहितीने सदर गुन्ह्यातील पाहिजे असलेले आरोपी सागर तुकाराम जेडगुले आणि प्रशांत उर्फ पशा शंकर लोंढे हे शिवाजीनगर जेल रोड, नाशिक रोड येथे असल्याची माहिती मिळताच पथकाने सापळा रचून त्यांना ताब्यात घेतलं असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आणि सदर आरोपींना चाळीसगाव शहर पोलिसांच्या ताब्यात दिलं. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट दोन सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक प्रेमचंद गांगुर्डे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळू शेळके, विलास गांगुर्डे, पोलीस अंमलदार वाल्मिक चव्हाण, नितीन फुलमाळी, प्रवीण वानखेडे, संजय पोटिंदे आदींनी ही कारवाई केली आहे. एन सी एन न्यूजसाठी रोहन दनी, नाशिक.